आज ना हर्षू खूप रडला बाबा. तो का रडला ते सांगतेच. त्याच्या आधी ना सकाळी लवकर आवरलं आणि आम्ही ना हर्षूला लस द्यायची होती त्याच्यासाठी निघालो. वातावरण इतकं भयंकर झालं होतं, चला म्हणलं लवकर जाऊन येऊया. लस देऊन झाली आणि घरी आलो. हर्षूला ना ती गोळी देतात, मग त्याच्यातली पा चतकोर अशी गोळी दिली आणि त्याला दूध पाजून झोपी लावलं, कारण गायांना पाणी पाजायचं राहिलं होतं. आणि त्याच्यानंतर जेवण करायला घेतलंच तोपर्यंतच हर्षूदादा उठला. मग काय, त्याला बघत बघत जेवण केलं आणि त्याच्यानंतर त्याच्या पोटोबाचाही पण सोय करून दिली, म्हणजे त्यालाही जेवू घातलं. कारण की आम्हाला ना कणसं काढायला जायचं आहे, उद्या मुरघासाला ट्रॅक्टर येणार आहे, त्याच्यामुळे ना हर्षूला आईंकडे दिलं आणि चला आम्ही ना चाललो वावरामध्ये. तर मास्क वगैरे जर्किंग, कारण की मकाने इतकं अंग कापतं, मकाची भुशी इतकी पडते, निघते, उधळते, त्याच्यामुळे ना सगळ्याची सोय करून चाललो होतं. आणि त्यात मला धुळीची ॲलर्जी. तर चला थोडासा ना मध्ये छोटासा ब्रेक घेतला पाणी वगैरे प्यायला आणि त्याच्यानंतर परत आपला परत अशी ना कामाला सुरुवात केली. मध्ये मध्ये ना काही थेंब पडत होते आणि मध्येच थांबायचे, थोडीशी भीतीही वाटायची, पण ठीक आहे, आता पुढचं कोणी पाहिलं आहे. तर इथं ना मकाचे कणसं काढून झाले आणि शेजारीच ना फ्लावरचा प्लॉट होता, मग त्याच्यामध्ये ना छोटी फ्लॉवर मी घेतली आणि खाली इतकी छान लागते ना, मला खूप आवडते. तर ते झालं आणि त्याच्यानंतर ना उद्या सकाळची सोय करून घेतली. मकाच्या दोन कवळ्या तोडून ना दोघांनी घरपर्यंत नेल्या, कारण की ना सकाळी परत मका तोडायला यायचं आहे, त्याच्यामुळे घरी गेले आणि पहिलं घरी ना चेहऱ्यावर आणि पायावर आहे ना असं छान असं पाणी मारून घेतलं, मनसोक्त खूप रिलॅक्स, खूप बरं वाटतं. तर त्याच्यानंतर ना मस्त असं
मस्त असं चहा उकळायला घातला आणि सईची ना गड बडबड चालू होती दुपू दिवसभर शाळेमध्ये ना काय काय झालं त्याची. तर इथं ना ते ऐकता ऐकताना चहाला सुद्धा उकळी आली आणि छान असा चहा घेतला सगळ्यांनी. आणि हे ना सईला घेऊन दवाखान्यामध्ये निघाले. ती ना थोडीशी घसा दुखतोय म्हणत होती त्याच्यामुळे, आणि तिचं टॉन्सिलचं ऑपरेशन पण झालं होतं डिसेंबरमध्ये मागच्या वर्षी, त्याच्यामुळे ना यांना म्हणलं नको घेऊनच या. तर इथे बघा या नाही ना मी पीठ मळस तोपर्यंत यांनी काय करून ठेवलं. आज काम कमी होतं ना तर याने अजून काम वाढवून ठेवलं. तर असं चालूच राहणार. इथं भाजी शिजता शिजताना भोपळ्यासुद्धा ना कट करून आणि किसून ठेवला होता आणि जेवणं वगैरे झाली. त्याच्यानंतर भोपळा पण आहे ना ते तुपामध्ये परतून छान असं दूध वगैरे टाकून ठेवलं.
म्हणलं.
भांडे वगैरे होईस्तोपर्यंत ना आवरतं आणि माझं सगळं आवरस्तोपर्यंत ना बऱ्यापैकी आटलं होतं, फक्त गूळ वगैरे टाकून परतायचं होतं. तर इथं बघा छान असा हलवा तयार झाला आणि हर्षूसुद्धा ना झोपेतून उठून परत माझ्याकडे.